जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
कळे येथील शिबिरात सातशे सहासष्ट लाभार्थ्यांना लाभ. आमदार चंद्रदीप नरके. महाराजस्व अभियान म्हणजे जनतेसाठी सुवर्णसंधी. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत राबविण्यात आलेल्या सेवा पंधरवडा उपक्रमामुळे सर्वसामान्य जनतेच्या जीवनात नवा उजेड फुलला आहे. कळे येथे आयोजित करण्यात आलेल्या विशेष शिबिरात एकूण सातशे सहासष्ट लाभार्थ्यांना विविध दाखले, आदेशपत्रे व शासकीय योजनेचे लाभ देण्यात आले. यावेळी बोलताना आमदार चंद्रदीप नरके यांनी प्रशासनाच्या कामगिरीचे मनपूर्वक कौतुक केले. ते पुढे म्हणाले, महाराजस्व अभियान हे खऱ्या अर्थाने जनतेसाठी वरदान ठरले आहे. महायुती सरकारचे हे लोककल्याणकारी उपक्रम सर्वसामान्यांच्या आयुष्यात आनंद आणि सुखाची नवी किनार घालून देत आहे. नागरिकांना शासन दरबारी वारंवार चकरा माराव्या लागू नयेत, वेळ वाया जाऊ नये आणि लोकांची परवड थांबावी या उद्देशाने हे अभियान राबविले गेले असून त्याचा लाभ प्रत्यक्ष घराघरात पोहोचत आहे. प्रशासनाने घेतलेली जबाबदारी, दाखवलेली तत्परता आणि जनतेबद्दलची आपुलकी याचे कौतुक करावे तेवढे थोडे आहे. खरे तर ही मोहीम म्हणजे जनतेच्या विश्वासाचा पाया अधिक भक्कम करणारी सुवर्ण संधीच आहे. शिबिराच्या प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. प्रांताधिकारी समीर शिंगटे यांनी स्वागतपर भाषणातून अभियानाला मिळालेला प्रचंड प्रतिसाद व विविध योजनांची माहिती उपस्थितांसमोर मांडली. या कार्यक्रमात मान्यवरांचा सत्कार प्रशासनाच्या वतीने करण्यात आला. शिबिरात विविध दाखले, जीवन प्रमाणपत्रे, सात बारा उतारे, संजय गांधी निराधार योजना लाभ आदेश अशा स्वरूपात एकूण सातशे सहासष्ट दाखले व आदेशपत्रांचे वाटप करण्यात आले. ग्राम महसूल अधिकाऱ्यांच्या परिश्रमाला जनतेचा सलाम. महाराजस्व अभियानात निर्माण झालं आपुलकीचं नातं. महाराजस्व अभियानाच्या यशामागे ग्राम पातळीवर अथक परिश्रम घेणाऱ्या ग्रामपंचायत अधिकारी तसेच ग्राम महसूल अधिकाऱ्यांचे योगदान मोलाचे ठरत आहे. घराघरात जाऊन सर्वेक्षण करून पात्र लाभार्थ लाभार्थ्यांपर्यंत शासकीय योजनांचे लाभ पोहोचवण्याचे कार्य महसूल व पंचायत समिती विभागाने हाती घेतले असून या उपक्रमामुळे अधिकारी व जनतेमध्ये एक वेगळं आपुलकीचं नातं निर्माण झालं आहे. बाजारभोगाव मंडल अधिकारी नलिनी मोहिते, कळे मंडल अधिकारी सुहास गोदे, पडळ मंडल मंडल अधिकारी संतोष वाळके तसेच ग्राम महसूल अधिकारी चंदू मसवेकर बाजारभोगाव, राजाराम चोगले कोलिक, राणी सुतार पोहाळीतर्फ बोरगाव, स्नेहल माने काटेबोगाव, मुल्ला किसरूळ, एकनाथ गंभीरे किसरूळ, सोनिया कदम कळे, पांडुरंग धोत्रे पुनाळ, स्नेहल माने आकुर्डे, प्रकाश मिठारी सावर्डी, कमल जाधव वेतवडे, एम एस पाटील पडळ, सारिका डुकरे माझगाव, संध्या कुंभार येवलूज, सुरेंद्र इंद्रेकर कसबा ठाणे, प्रकाश आडावकर वाघवे आदींनी मैदानावर राहून अतिशय कष्टपूर्वक काम केले आहे.
गावोगावी जाऊन नागरिकांची माहिती संकलित करणे, पात्रतेनुसार योजना समजावून देणे, गरजूंना तात्काळ लाभ मिळवून देणे या सर्व कामांमुळे गावकऱ्यांमध्ये आनंदाची लहर पसरली आहे. विशेष म्हणजे अधिकारी घराघरात जाऊन थेट संवाद साधत असल्याने लोकांचा विश्वास अधिक दृढ झाला आहे. महसूल विभागाचे हे प्रयत्न म्हणजे केवळ सरकारी कर्तव्य नव्हे, तर समाजाशी जुळणारे आपुलकीचे बंध आहेत. जनतेच्या हितासाठी घेतलेले हे परिश्रम आणि त्यामागील संवेदनशील दृष्टिकोन हेच या अभियानाचे खरे यश मानले जात आहे. गावोगावी पोहोचणाऱ्या या अभियानामुळे शासन आणि जनता यांच्यातील अंतर कमी झाले असून प्रशासनाने हे प्रयत्न खऱ्या अर्थाने जनतेच्या सेवेसाठी समर्पित असल्याचे चित्र या शिबिरातून उमटले. शिबिरास माजी जिल्हा उपाध्यक्ष सर्जेराव पाटील, गट विकास अधिकारी सोनाली माडकर, कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील, पोर्लेतर्फ बोरगावचे माजी उपसरपंच प्रकाश काटकर, प्रधान पाटील मरळी आदी मान्यवर, तालुका कृषी विभागाचे श्री शिंदे, ग्रामपंचायत अधिकारी, माही सेवा केंद्राचे केंद्रचालक, लाभार्थी, महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भव्य शिबिराला एक वेगळंच वैशिष्ट्य प्राप्त झालं. कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी मंडल अधिकारी नलिनी मोहिते यांनी अतिशय देखण्या आणि प्रभावी पद्धतीनं पार पाडली. त्यांच्या ओजस्वी आवाजानं आणि नेटक्या शब्दसंपदेनं संपूर्ण सभागृहात एक वेगळीच ऊर्जा संचारली. खरं तर नलिनी मोहिते यांच्या सूत्रसंचालनानं कार्यक्रमाची शोभा अधिकच वाढवली. समारोपाच्या क्षणी तहसीलदार माधवी शिंदे यांनी कृतज्ञतेच्या ओजळीनं सर्व मान्यवर व नागरिकांचे आभार मानले. त्यांच्या शब आभार शब्दांनी कार्यक्रमाला स्नेहाचा आणि आत्मीयतेचा स्पर्श लाभला. जांभळी कासारी न्यूजसाठी कळेहून राम करले.